देशातील शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी सरकार विविध योजना आखत असते. त्याच धर्तीवरती योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती बदल घडवून आणण्याच्या शेतकऱ्या अशीच एक योजना म्हणजेच किसान मानधन योजना. शेतकऱ्यांच्या फायद्याची ही योजना राबवली जाते. देशाअंतर्गत शेतकऱ्यांना दर महिन्याला तीन हजार रुपयेची तरतूद करण्यात आलेली. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी अनेक योजना राबवते. तुमचं वय जर साठ वर्ष ओलांडलं असेल तर त्यांना तीन हजार रुपये प्रति या मोबदला तुम्हाला मिळू शकतो. उतार वयामध्ये शेतकऱ्यांना शेती करता येत नाही, तेव्हा त्यांना आर्थिक मदतीसाठी इतर इतरांवर अवलंबून राहावं लागतं. ही बाब लक्षात घेऊन केंद्र सरकारने किसान मानधन योजना सुरू केली. प्रधानमंत्री किसान मानधन योजना बारा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी सुरू करण्यात आली होती. याचा उद्देश लहान आणि शेतकऱ्यांना पेन्शनद्वारे मानसिक सुरक्षा प्रदान करण्याच्या उद्देशाने आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दर महिन्याला तीन हजार रुपयेची तरतूद करण्यात आली. त्याचबरोबर लाभार्थी शेतकऱ्यांचा कोणत्याही कारणाचा मृत्यू झाल्यास त्यांच्या पत्नीला दरमहा पंधरा हजार रुपये देण्याची तरतूद आहे. अठरा ते चाळीस वयोगटातील शेतकरी या योजनेचा लाभ घेण्याची स्वतः नोंदणी करू शकतात. शेतकरी कितीही वयात या योजनेचा भाग बनले तरी दर महिन्याला पंचावन्न रुपये ते दोनशे रुपये जमा करावे लागतील. यानंतर वयाची साठ वर्षे ओलांडल्यानंतर शेतकऱ्यांना दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन म्हणून दिले जाते. याद्वारे ते आर्थिक गरजा भागवू शकतात. शेतकऱ्यांना संकटाला सामोरं जावं लागतं. ही योजना शेतकऱ्या बांधवांसाठी फायदेशीर ठरत आहे. किसान मानधन योजनेचा लाभ दोन हेक्टर किंवा त्यापेक्षा अधिक जमीन असलेल्या शेतकऱ्यांनाच मिळतो. अल्पभूधारक शेतकरी या योजनेचा लाभ सहज घेऊ शकतात. तुम्ही अर्ज कसा करू शकतात? अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांकडे Aadhaar card, mobile number, passport साईजचा फोटो, ओळखपत्र, वयाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, शेत खसारा आणि बँक खाते आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी बा तुम्हाला प्रथम किसान मानधन योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. त्यानंतर तुम्हाला होम पेजवर जाऊन लॉग इन करावे लागेल. लॉग इन केल्यानंतर मोबाईल क्रमांक टाकावा लागेल. नंतर त्यामध्ये मागितलेली आवश्यक माहिती भरावी लागेल. नंतर तुम्हाला generate O T P click करावे लागेल. यानंतर तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर एक ओ टी पी दिला जातो, तो तुम्हाला टाकावा लागेल. ही सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला सबमिट ही पूर्ण माहिती झाली तर तुम्हाला एक कॉंग्रॅच्युलेशनचा मॅसेज येईल. तुमचं माहिती संपूर्ण शासनाकडे गेलेली आहे. तुम्ही आता पंचावन्न रुपयेपासून तर दोनशे रुपयापर्यंत यामध्ये पैसे टाकू शकता. जर तुम्ही टाकत जर राहिले महिन्याला पंचावन्न दोन पंचावन्न ते दोनशे रुपये तर तुम्हाला वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला आर्थिक पॅकेज म्हणून तरी दर महिन्याला तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला जमा केले जातील. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.